गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले सन्माननीय आमचे मार्गदर्शक डॉक्टर नितीनजी वाघमोडे सर, आयकर आयुक्त पुणे शहर, त्याचबरोबर आमचे मित्र डॉक्टर शशिकांतजी तरंगे साहेब या ठिकाणी आपल्याशी संवाद साधण्यासाठी इंदापूरवरून उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक प्रवीणजी काकडे सर, उपस्थित सर्वच मान्यवर, खरं तर स्टेजवर बसलेल्या मान्यवरांपेक्षा आमच्या विनंतीला मान देऊन समोर बसलेले आमचे सर्व समाजबांधव, विद्यार्थी आणि पालक या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो, आपलं स्वागत करतो. आज खरं तर मगाशी 5 वाजेपर्यंत दुसरे आपले एक प्रमुख मार्गदर्शक राम शिंदे सर या ठिकाणी येत आहेत म्हणून आपण वाट पाहत होतो. अचानक त्यांना अहिल्यानगरला आहेत असं त्यांनी सांगितल्यामुळं आपण डॉक्टर शशिकांत तरंगे यांची वाट बघत होतो आणि कार्यक्रमाला सुरुवात केली. खरं तर डॉक्टर साहेब या ठिकाणी आणि वाघमोडे साहेब दोघंही आपल्या या कार्यक्रमाला प्रथमच आलेले आहेत आणि हे दोन्ही व्यक्तिमत्व आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणि शहरातील समाजबांधवांना आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला माहिती आहे, दरवर्षी आपण वेगवेगळे मान्यवर बोलवत असतो. गेली 8 वर्ष डॉक्टर साहेब हे 9वं वर्ष आपलं या कार्यक्रमाचं आहे. दरवर्षी आपण गुणवंत विद्यार्थ्याचा सन्मान याच ठिकाणी घेत असतो. तेव्हा पिंपरी चिंचवड शहरातील सर्व समाजबांधव या संघटनेवर, आम्हा सर्व कार्यकर्त्यावर प्रेम करून आमच्या विनंतीला मान देऊन दरवेळी आम्हाला या कार्यक्रमात सहभागी होत असतात, सपोर्ट करत असतात. आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळं, आपल्या सर्वांच्या सोबतीमुळं आजपर्यंत आम्ही हे कार्यक्रम पार पाडू शकलो. खरं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये ऑल इंडिया धनगर समाज महासंघ ही संघटना 2014-15पासून कार्यरत आहे. काकडे सरांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही सुरुवात केली आणि दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम हे संघटनेच्या वतीनं, समाजाच्या वतीनं घेतले जातात. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी या शहरामधील समाजबांधव, प्रमुख पदाधिकारी, राजकीय पक्षाचे प्रतिनिधी हे सगळेजण आपल्यावरती, आम्हावरती विश्वास ठेवून आमच्या विनंतीला मान देऊन येत असतात आणि सांगितल्याप्रमाणे त्याप्रमाणे आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. खरं तर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अजयपाल सिंह होळकर हे मागील 2 महिन्यापूर्वी पुण्यामध्ये आलेले होते. त्यावेळीही पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण छोटासा कार्यक्रम त्यांच्या उपस्थितीमध्ये घेतला. खरं तर याही कार्यक्रमाला आपण संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्षांना बोलवलं होतं, परंतु ते थोडंसं दिल्लीला असल्यामुळं, अंतरामुळं येऊ शकले नाहीत. खरं तर विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी येण्यापेक्षाही समाजातील मान्यवर नितीनजी वाघमोडे सरांसारखे मान्यवर जे की इथं बसलेले आपल्या विद्यार्थ्यांमधून आणखी कोणीतरी एखादे नितीनजी वाघमोडे तयार व्हावेत ही आमची प्रामाणिक अपेक्षा आहे. आणि म्हणून आपण अधिकारी वर्ग या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त प्रमाणात बोलवण्याचा प्रयत्न करत असतो. खरं तर दुसरे एक आपले अधिकारी नैना गुंडे मॅडम, त्यांचंही बोलणं झालं होतं, परंतु काल अचानक त्यांना बडोदा या ठिकाणी जावं लागलं, त्यामुळं त्या येऊ शकल्या नाहीत. खरं तर आपण दरवर्षी संघटनेच्या माध्यमातून असेल, समाजाच्या माध्यमातून असेल, वेगवेगळे समाजोपयोगी कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामध्ये 31 मेच्या आपल्या अहिल्यादेवी जयंती असेल, 16 मार्च, 13 ऑगस्ट, 3 डिसेंबर, 6 डिसेंबर हे सर्व याच्या तारखा आहेत. या आपल्यासाठी अभिमानाच्या आणि समाजासाठी प्रेरणादायक अशा गोष्टी असतात. त्यामुळे या दिवशी आपण तो दिवस धनगर समाजातील अभिमानाचा दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. <clears throat> या ठिकाणी खरं तर राजकीय पुढाऱ्यांच्या माध्यमात त्यांना बोलवण्याचं कारण आपल्यासाठी एवढंच असतं, समाजाचा कार्यक्रम जरी असला तरी या राजकीय मंडळींनी कुठंतरी आपल्या समाजाची दखल घेतली जावी घ्यावी या उद्देशानं आपण त्यांना निमंत्रित करतो, त्यांना बोलवत असतो. त्यांनी येण्याचं किंवा त्यांनी येऊन आपल्या विद्यार्थ्यासाठी फारशी त्यांना ही नसली तरीसुद्धा आपल्या समाजासाठी कुठंतरी काहीतरी त्यांच्याकडून आपल्याला मिळालं पाहिजे. आता या ठिकाणी दुर्गेसाहेब उपस्थित आहेतच, त्यांना माहिती आहे मागील अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून आपली मागणी आहे या पिंपरी चिंचवड शहरामध्ये अहिल्या स्मारक ज्यासाठी जी जागा आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला कुठेतरी उपलब्ध व्हावी, जी की आज शंकरभाऊ जगताप यांनी मान्य केलेलं आहे. ते आता काही वेळानंतर येणार आहेत, आपण पुन्हा एकदा त्यांच्यासमोर ही मागणी धरूयाच. खरं तर <clears throat> या ठिकाणी सर जवळपास 170 ते 180 विद्यार्थी यांचा सत्कार आपण दरवर्षी करत असतो आणि हा सत्कार करत असताना आपल्यासारखेच अधिकारी वर्गात काम करत असलेले समाजातील मान्यवर आपण बोलवत असतो. आज आमची अपेक्षा एवढीच आहे की शशिकांत भाऊ तरंगे आणि आपले वाघमोडे साहेब यांनी या समाजातील विद्यार्थ्यांना, जे की आपलं समाजाचं भविष्य आहे, इथून पुढच्या भविष्यामध्ये या विद्यार्थ्यांनी आपल्याकडून प्रेरणा घेऊन आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करावं या उद्देशानं आपण दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करत असतो. खरं तर समाजातील एखादं व्यक्तिमत्व मोठं झालं, समाजातील एखादं व्यक्तिमत्व राजकारणामध्ये असेल, प्रशासनामध्ये असेल, काम करत असताना त्या व्यक्तिमत्वाचा आदर्श घेऊन आमच्या पिढीनं पुढील काळामध्ये वाटचाल करावी हा एक उद्देश आपला यामागील असतो. खरं तर वाघमोडे साहेब असतील, डॉक्टर लक्ष्मणभाऊ गोपणे सर असतील, त्याचबरोबर विजय भोजने आहेत, यासारखे अधिकारी या महापालिकेमध्ये किंवा या शहरामध्ये आपल्यासाठी एक अभिमान असा असतो की कधी या अधिकाऱ्यांची आपल्याला गरज पडली, त्यांच्या कधी मार्गदर्शनाची गरज पडली. वाघमोडे साहेब हे त्यांना ज्यावेळेस आम्ही पत्रिका देण्यासाठी ऑफिसमध्ये गेलो होतो स्वारगेटला, त्यावेळी सरांनी अतिशय आस्थेनं संघटनेची, पिंपरी चिंचवड शहरातील समाजाची, समाज बांधवांची चर्चा केली, त्यांच्या आस्थेनं आपुलकीनं चौकशी केली आणि त्यांनी लगेच मान्य केलं की विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आहे म्हटल्यानंतर मी कार्यक्रमाला नक्की येणार. त्यामुळं आज शिंदेसाहेब जरी नसले आले किंवा शिंदेसाहेबांना जरी वेळ नसला तरी वाघमोडे साहेब कन्फर्म येणार होते ही आपल्याला खात्री होती आणि त्यांचीच गरज आज या ठिकाणी या व्यासपीठावरती आवश्यकता होती, म्हणून आपण त्यांना या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं. आणि दुसरं व्यक्तिमत्व आपलं म्हणजे शशिकांत भाऊ तरंगे. मागील काही वर्षापासून आपण बघतोय, इंदापूर तालुका असेल, पुणे जिल्हा असेल, ज्यावेळी मागील विधानसभेमध्ये आपल्या समाजाचे अनेक आमदार निवडून आले तेव्हा पहिला सत्कार पुणे शहरामध्ये कुणी घेतला असेल तर तो शशिकांत तरंगेंनी घेतला होता. खरं तर आपला समाजाचा माणूस मोठा व्हावा आणि त्या मोठा झालेल्या माणसाला आपण कुठेतरी त्याला मान सन्मान द्यावा या भावनेतून असे काही व्यक्तिमत्व असतात की ते समाजामध्ये पुढे येत असतात. आपण या ठिकाणी ज्या ज्यावेळी आपल्याला शक्य असेल, आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना साथ देणं, त्यांच्याबरोबर काम करणं शक्य होत नसलं तरी जेवढं शक्य असेल, मग ते उपस्थितीच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या सपोर्टिंगच्या माध्यमातून असेल, आर्थिक माध्यमातून असेल, ज्या ज्या माध्यमातून आपल्याला शक्य आहे त्या त्या माध्यमातून आपण त्यांना साथ देणं, त्यांना सपोर्ट करणं हे समाज म्हणून आपलं काम आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत. सर्वांचा नामोल्लेख करून मी या दोन आपल्या मान्यवरांचं मनोगत ऐकण्याचा वेळ आपण कमी करत नाही. त्यामुळं उपस्थित राहिलेल्या समाजातील सर्व मान्यवरांचं, सर्व बंधू भगिनींचं, माता भगिनींचं आणि महत्त्वाचं म्हणजे या समोर बसलेल्या आमच्या भावी अधिकाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि अशीच आपली साथ आणि सोबत भविष्यामध्ये आम्हाला मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि मी एक तुम्हाला